नमस्कार मित्रांनो, स्त्रीला तुमची गरज असते तेव्हा ती थेट कधीही सांगत नाही की तिला तुमची गरज आहे. पण मित्रांनो, तिच्या वागण्यातून, बोलण्यातून असे काही संकेत दिसतात. ते संकेत जर पुरुषांनी योग्य वेळी ओळखले तर नातं खूप सुंदर आणि घट्ट होतं. तर जाणून घेऊया असे कोणते आहेत ते संकेत. तर स्त्रीला जेव्हा तुमची गरज असते तेव्हा ती सतत तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते. कधी कारण काढून बोलते तर कधी लहानसहान गोष्टी शेअर करते. हे तिचं सांगण्याचं एक माध्यम असतं की मला तुझी साथ हवी आहे. पुरुषांनी हे समजून तिच्या जवळकीचं कौतुक देखील करायला हवं. स्त्रिया स्पर्शातून खूप काही व्यक्त करतात. हाताला हलकेच हात लावणे, खांद्यावर डोकं ठेवणे किंवा खेळकर पद्धतीने हलकासा स्पर्श करणे हे संकेत तिच्या मनातल्या भावना सांगतात. यावेळी पुरुषांनी सुरक्षिततेची जाणीव करून द्यायला हवी. स्त्रीला तुमची गरज असेल तेव्हा ही वारंवार संवाद साधते. कुठे आहेस, काय करत आहेस, माझ्याशी बोल ना, असे प्रश्न विचारत राहते. त्यामागे तिची अपेक्षा असते की तिला तुमचा वेळ, तुमचं लक्ष आणि आपुलकी मिळावी. पुरुषांना हे त्रासिक न मानता तुम्ही त्या स्त्रीला वेळ द्यायला हवा. मित्रांनो, स्त्रीचं मन डोळ्यातून वाचता येतं. जर ती वेळोवेळी तुमच्याकडे हसतमुख नजरेने पाहत असेल तर ती आपलं प्रेम डोळ्यातून बोलते. हे संकेत पुरुषांनी हळुवारपणे समजून घ्यायलाच हवेत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे भावनिक आधार. जेव्हा स्त्रीला तुमची खरी गरज असते तेव्हा तिला तिचं दुःख, त्रास, गुपित हे सर्व गुपित सर्व काही ती तुमच्याशी शेअर करते. याचा अर्थ तुमच्यावरती ती विश्वास ठेवते. पुरुषांनी तिचं वेळीच ऐकून घ्यावं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.